NH-7 TV News.
रेती तस्करावर महसूल विभागाची मोठी कारवाई. झरी जामणी तालुक्यात अवैध रेती तस्करी रात्रंदिवस चालू असून शनिवार व रविवार सुट्टीचा फायदा तालुक्यातील रेती तस्कर घेत असून आज रोजी तहसीलदार महेश रामगुंडे रविवारी पाटण परिसरामध्ये फिरस्ती दौऱ्यावर असताना झरी पाटण चौफुलीजवळ रेतीनं भरलेला ट्रक आढळून आलाय. ट्रक ड्रायव्हर शेख जावेद यास रॉयल्टीबाबत विचारणा केली असता रॉयल्टी दाखवू शकला नाही, तेव्हा सदर ट्रक शेखर बोनगीवार यांचा असल्याची माहिती ट्रक ड्रायव्हर यांनी दिली असून सदर ट्रकमध्ये 2 रास रेती असल्याचं आढळले. सदर ट्रक क्रमांक MH 29 BF 5105 रेती भरलेल्या ट्रकचा पंचनामा मंडल अधिकारी उल्हास निमेकर व मंडळ अधिकारी RV Raut यांनी करून सदर ट्रक पोलीस स्टेशन पाटण येथे लावण्यात आला आहे. रेती भरलेला ट्रक ठाणेदार संदीप पाटील यांच्याकडे सोपवण्यात आला. या कारवाईमुळे रेती तस्करांचे धाबे दणाणले आहे व अशीच कारवाई मुकुंदवण, मांगली, सिंधी, वाढोणा, खातेरा, वळद, मांडवी, दुर्भा, माथार्जुन, कमळवैली परिसरात रेती तस्करांच्या मुसक्या पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन संयुक्तरित्या कारवाई करण्याची गरज आहे. NH7 करिता संजय निंदेकर.